नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचे khamang corner या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की गणपती बाप्पांचं उद्या आगमन होणार आहे आणि गणपती बाप्पांच्या आगमनाबरोबरच आणखीन एक गोष्ट असते की गणेश चतुर्थीच्या दिवशी चंद्रदर्शन आपण अवश्य करायचं नाही आहे, अवश्य हे टाळायचं आहे. तर त्यामागचं काय कारण आहे, तर चंद्र आणि बाप्पांची काय रंजक कथा आहे ती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत अवश्य पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल आणि कोणताही व्हिडिओ तुमचा स्किप होणार नाही. श्रावण महिना संपला की सर्वांना वेध लागतात ते गणेशोत्सवाचे आणि भाद्रपद चतुर्थीच्या दिवशी आपण गणेश चतुर्थी म्हणजेच गणपती बाप्पांची स्थापना करतो. गणपती बाप्पांची अगदी जल्लोषात आपण आणण्याची तयारी करणार आहोत. उद्या गणपती बाप्पांची आपण स्थापना करणार आहोत. तर भाद्रपद महिन्याच्या शुक्ल चतुर्थीच्या दिवशी म्हणजेच गणेश चतुर्थीच्या दिवशी आपण गणपती बाप्पांची स्थापना करणार आहोत. आपण दुपारच्या वेळेस म्हणजे गणपती बाप्पांचा जन्म दुपारी झाला असल्यामुळे दुपारच्या वेळेस साधारण 11:30 ते 1:30च्या दरम्यान आपण गणपती बाप्पांची स्थापना करू शकतो. ही शुभ वेळ आहे. तर गणपती बाप्पांच्या स्थापनेनंतर आपण अवश्य एक गोष्ट करतो की चंद्रदर्शन त्या दिवशी आपण करत नाही. तर चंद्रदर्शनाची निषिद्ध वेळ कोणती आहे की या वेळेमध्ये आपण चंद्रदर्शन करायचं नाही आहे. तर यावर्षी 2 दिवस आपण चंद्रदर्शन करायचं नाही आहे, तर ते कोणती आहे? गणपती बाप्पांच्या दिवशी ज्याप्रमाणे आपल्याला माहिती आहे की गणपती बाप्पांना मोदक फार आवडतात, दुर्वा अतिशय प्रिय आहे. या दुर्वा अर्पण केल्याने बाप्पा आपल्या सर्व इच्छा पूर्ण करतात. त्याचप्रमाणे गणेश चतुर्थीच्या दिवशी जेव्हा आपण गणपती बाप्पांची स्थापना करतो त्या दिवशी चंद्रदर्शन करू नये. आपल्याला बऱ्याच वेळा असं सांगितलं जातं, आपले जे आजी असतात किंवा आपले वयोवृद्ध असतात ते सांगतात की या दिवशी आपण गणपती बाप्पांच्या स्थापनेनंतर चंद्रदर्शन करायचं नाही, याच्यामुळे आपल्यावरती चोरीचा आळ येतो, एक वेगळ्या प्रकारचा दोष लागतो, त्याच्यामुळे आपण निश्चितच चंद्रदर्शन करायचं नाही. तर त्यामागची काय रंजक कहाणी आहे, तर बाप्पांची म्हणजेच गणपती बाप्पांची आणि चंद्राची एक रंजक कथा आहे, तर ती आज आपण पाहणार आहोत की ज्यामुळे आपण चंद्रदर्शन या दिवशी वर्ज्य आहे. पौराणिक कथेनुसार एका रात्री भगवान गणेश आपल्या मूषक म्हणजे उंदरावर स्वार होऊन फिरायला गेले, पण उंदीर लहान असल्याने ते अडखळले. हे पाहून चंद्राला हसू आले. त्यामुळे क्रोधित झालेल्या गणपती बाप्पांनी रागाच्या भरात चंद्राला शाप दिला की जो कोणी भाद्रपद महिन्यातील शुक्ल चतुर्थीच्या रात्री चंद्र पाहिल त्याच्यावर खोटा आरोप केला जाईल आणि समाजात त्याचा अपमान होईल. तर पुढे अशाच प्रकारे भगवान कृष्णांवरती देखील असाच एक आरोप झाला. एकदा गणेश चतुर्थीच्या दिवशी चुकून चंद्र दिसल्यामुळे त्यांच्यावरती मौल्यवान रत्न चोरण्याचा खोटा आरोप लावण्यात आला. नारद ऋषींना या खोट्या आरोपाची माहिती मिळाली आणि त्यांनी ती कृष्ण भगवानांना दिली. तेव्हा कृष्ण भगवानांनी या श्रापातून मुक्तता मिळवण्यासाठी श्री गणेशांच्या गणेश चतुर्थीच्या दिवशीचा उपवास केला आणि त्यांना त्यांच्या पापातून मुक्तता मिळाली. त्यामुळे अवश्य आपण गणेश चतुर्थीच्या दिवशी चंद्रदर्शन करू नये. तर गणेश चतुर्थीची वेळ कोणती आहे? तर आपण दुपारी गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. यानुसार सलग 2 दिवस चंद्रदर्शन टाळायचं आहे. तर पंचांगानुसार तिथी प्रचलित असताना चंद्रास्ताच्या आधी संपते तेव्हाही चंद्रदर्शन टाळावे. यावर्षी 7 सप्टेंबर रोजी आपण गणपती बाप्पांची स्थापना करणार आहोत. तर 6 सप्टेंबर रोजी दुपारी 3 वाजून 1 मिनिटांनी ही तिथी सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी 7 सप्टेंबर रोजी संध्याकाळी 5 वाजून 37 मिनिटांनी ही समाप्त होणार आहे. त्यामुळे दोष प्रभाव टाळण्यासाठी या काळात चंद्रदर्शन घ्यायचं नाही आहे. म्हणजे 6 सप्टेंबर रोजी आणि 7 सप्टेंबर रोजी या दोन्ही दिवशी आपण चंद्रदर्शन घ्यायचं नाही आहे, अवश्य ते टाळायचं आहे. त्याचप्रमाणे गणपती बाप्पांना अतिशय प्रिय असलेल्या दुर्वा आपण का वाहतो याविषयी देखील एक रंजक कथा आहे. गणपती बाप्पांची पूजा दुर्वा वाहिल्याशिवाय अपूर्ण राहते. दुर्वा वाहिल्यामुळे गणपती बाप्पा आपल्यावरती विशेष प्रसन्न होतात. तर दुर्वा वाहण्याचं काय असं विशेष कारण आहे ते आपण पाहूयात. एकमेव गणपती बाप्पांना आपण दुर्वा अर्पण करतो, तर त्यामागे एक आख्यायिका आहे. एका आख्यायिकेनुसार प्राचीन काळात अनलासूर नावाचा राक्षस होता. त्यामुळे स्वर्ग आणि पृथ्वीवर सर्व लोक त्रस्त झाले होते. तो इतका भयंकर होता की ऋषीमुनींसह सर्वसामान्य लोकांनाही तो जिवंत गिळायचा. त्यामुळे देवराज इंद्रासहित सर्व देवी देवता महादेवाकडे प्रार्थना करण्यासाठी पोहोचले. त्यांनी सर्वांनी महादेवाकडे प्रार्थना केली की या राक्षसाचा वध करावा. तेव्हा महादेवांनी सर्व देवदेवतांना ऋषीमुनींची प्रार्थना ऐकून सांगितलं की अनलासुराचा अंत फक्त गणपतीच करू शकतात. कथेनुसार जेव्हा गणेशाने अनलासुराला गिळंकृत केले तेव्हा त्यांच्या पोटात जळजळ होऊ लागली आणि अनेक प्रकारचे उपाय केले, पण तरीही गणपती बाप्पांच्या पोटातील जळजळ शांतच होत नव्हती. तेव्हा कश्यप ऋषी यांना एक युक्ती सुचली. त्यांनी दुर्वांच्या 21 गाठी बांधल्या आणि श्री गणेशांना खायला दिल्या. जेव्हा गणेशजी यांनी दुर्वा खाल्ली तेव्हा त्यांच्या पोटातील जळजळ थोडी थोडी कमी व्हायला लागली. तशा गणपती बाप्पांना आणखीन दुर्वा देण्यात आल्या आणि तेव्हापासून गणपती बाप्पांची जळजळ पूर्ण थांबली आणि गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करण्याची परंपरा सुरू झाली. अशा प्रकारे गणपती बाप्पांच्या पूजेमध्ये दुर्वा वाहण्याचं, दुर्वा अर्पण करण्याचं विशेष महत्त्व आहे. त्याशिवाय गणपती बाप्पांची जी पूजा आहे ती अपूर्ण मानली जाते. आणि जर आपण गणपती बाप्पांचे विशेष आशीर्वाद प्राप्त करायचे असतील तर अवश्य आपण 21 दुर्वांची जुडी गणपती बाप्पांना वाहू शकतो. ही दुर्वा कशी असते? तर दुर्वा 3 पाते घ्यायचे आहेत, जे गवताचा प्रकार आहे, आणि त्या 3 पात्यांच्या 21 दुर्वांची ही एक जुडी करायची आहे. आपण ह्या विषम संख्येत कितीही जुड्या वाहू शकतो, 1, 3, 5, 11, 7 अशा जुड्या आपण गणपती बाप्पांना वाहू शकतो. त्याचप्रमाणे वेगवेगळे दुर्वांचे उपाय देखील केले जातात की ज्यामुळे गणपती बाप्पा आपल्यावर विशेष प्रसन्न होतात. आणि ही दुर्वा वाहताना या दुर्वेचं जे पातं असतं ते गणपती बाप्पांच्याकडे आलं पाहिजे आणि जे टोक असतं ते आपल्याकडे आलं पाहिजे. अशा प्रकारे आपण ते वाहायचे आहेत. आणि शक्यतो या दुर्वा आपण गणपती बाप्पांच्या डोक्यावर ठेवल्या तर अतिशय उत्तम, नाहीतर आपण त्यांच्या सोंडेच्या बाजूला देखील ह्या ठेवू शकतो. मात्र जे पातं असतं, ज्या 3 पाती असतात त्या गणपती बाप्पांकडे आल्या पाहिजे आणि ज्याचं जे टोक असतं ते आपल्याकडे आलं पाहिजे. अशा प्रकारे आपण या दुर्वा वाहायच्या आहेत. गणपती बाप्पा धनसंपत्ती, बुद्धी, विवेक आणि समृद्धीचे प्रतीक असतात. त्यांना कोणत्याही उपायाने जर खुश करायचं असेल तर दुर्वा आपण अवश्य अर्पण करायचे आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं आहे की गणपती बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी आपण विशेष दुर्वा अर्पण करू शकतो, त्यांचा आवडीच्या मोदकांचा नैवेद्य आपण त्यांना दाखवू शकतो. ज्या गणेश चतुर्थी जी आहे उद्याच्या दिवशी, त्या दिवशी आणि ज्या दिवशी हरतालिका आहे त्या दिवशी ही तिथी सुरू होणार आहे. तर या दिवशी 2 दिवस आपण चंद्रदर्शन करायचं नाही आहे, नाहीतर आपल्याला दोष लागतो आणि आपल्यावरती चोरीचे आरोप होऊ शकतात. त्यामुळे आपण या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. अशा प्रकारे गणेश चतुर्थीच्या दिवशी आपण चंद्रदर्शन करू नये आणि अवश्य आपण रोज 10 दिवसांमध्ये गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करायचे आहे. त्यामुळे गणपती बाप्पांची विशेष कृपा आपल्याला प्राप्त होते. तर आजच्या व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आजची दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन प्रेस करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.